अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. काळूबाईचे अकरा मंगळवारचं व्रत कसं करावं, त्याचबरोबर ते व्रत कधी करावं हे या का त्याचबरोबर काळूबाईचे व्रत कोण करू शकतं, मासिक धर्म आला तर काय करावं, त्याच्या पूजाविधी काय आहे, त्याचबरोबर व्रत करताना उपवास कसा करावा, हे संपूर्ण नियम व त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काळूबाईचे अकरा मंगळवार व्रत कसं करावं, त्याचबरोबर कधीपासून करावं याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. हे व्रत जो व्यक्ती अगदी मनोभावे करतो त्याच्या मनातील कोणतीही इच्छा काळूबाई लवकरात लवकर पूर्ण करते. मांढरगडची काळूबाई ही जगप्रसिद्ध आहे. काळूबाईलाच बघा, काळूबाई ही दुसरी तिसरी कोणीही नसून ती माता पार्वतीचेच एक रूप आहे. काळूबाईलाच आपण माता कालिका किंवा कालिका देवी देखील म्हणू शकतो बघा, कारण त्या नावावरून देवी काळूबाईला काळूबाई हे नाव मिळालं आहे. तर बऱ्याच जणांची ती कुलस्वामिनी देखील असेल. त्यामुळे असा प्रश्न येऊ शकतो की ज्यांची देवी काळूबाई आहे किंवा कालिका देवी आहे त्यांनीच हे अकरा मंगळवार व्रत करावं का? तर तसे अजिबात नाही. ज्यांना ज्यांना वाटतं मला हे काळूबाईचं व्रत करायचं आहे, त्यांच्या मनात इच्छा आहे, त्यांनी ज्या ज्यांना वाटत असेल त्यांनी त्यांची इच्छा काळूबाई बघा नक्कीच पूर्ण करेल, त्यांनी हे व्रत करू शकता. अगदी कोणीही हे व्रत करू शकतं, कारण नवसाला पावणारी काळूबाई असा उल्लेख काळूबाईचा केला जातो. एक बघा, तर एक एक करून सर्व आपण माहिती जाणून घेऊया. तर काळूबाईचे अकरा मंगळवार अगदी स्त्री पुरुष कुमार कुमारिका असे सगळे लोक करू शकतात. म्हणजे काय, तर यामध्ये बघा विधवा, विवाहित, अविवाहित असा कोणताही भेदभाव नाही. ज्यांना वाटतं आपण काळूबाईचे अकरा मंगळवार करावेत ते करू शकतं. काळूबाई आपल्या नवसाला पावावी त्यांनी सर्वांनी हे व्रत नक्कीच करावं. व्रताला सुरुवात करताना अगोदर तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही देवीला संकल्प करून बघा सांगू शकता. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात तिथे तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यात किंवा फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं आहे, पळी किंवा चमचा घ्यायचा आहे आणि नंतर डाव्या हाताने बघा चमच्याने उजव्या हातात तीन वेळा पाणी खाली सोडायचं आहे आणि म्हणायचं आहे, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम विष्णवे नमः. आणि त्यानंतर मनातल्या मनात तुमची जी काही इच्छा आहे ती काळूबाईला सांगायची आहे. हा झाला तुमचा संकल्प. आणि नंतर या संकल्पाचे पाणी एखाद्या झाडाला बघा तुम्हाला घालायचं आहे. परंतु झाडाला म्हटलं तर बघा तुळस जी आहे त्या तुळशी मातेला घालू नका, तुळशीला सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला घालू शकता. त्यानंतर पूजा झाल्यानंतर हात बघा घातलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. संकल्प आपण यासाठी करतो की आपल्या मनातील इच्छा आपण त्या देवा बघा देवतेला सांगायची असते. म्हणजेच काय, तर हे व्रत आपण कशासाठी करतो, या व्रताचा उद्देश काय आहे हे या संकल्पाद्वारे तुम्हाला सांगायचा असतो. जेव्हा तुम्ही बघा या व्रताला सुरुवात कराल तेव्हा हा संकल्प फक्त तुम्हाला पहिल्याच मंगळवारी तुम्हाला करायचा असतो. प्रत्येक मंगळवारी संकल्प करायची गरज नाही. प्रत्येक मंगळवारी फक्त हात जोडून तुमची मनातली इच्छा देवीला सांगायची असते. आता प्रश्न असेल कधीपासून या व्रताला सुरुवात करायची, तर बघा कोणत्याही महिन्याच्या पहिल्या मंगळवारपासून या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. पूजा मांडणी कशी करावी, तर बघा त्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग लागणार आहे. तुम्ही ही पूजा तुमच्या देवघरासमोर मांडू शकता किंवा जिथे कुठे बघा तिथे जागा असेल तिथे तुम्ही ही पूजा मांडू शकता. पूजा मांडताना तिथे देखील तुम्ही पूजा मांडली तरी चालेल. सर्वात प्रथम गणपतीची स्थापना करायची आहे. कुठल्याही पूजेत सर्वात आधी आपण गणपती बाप्पांचा मान असतो हे बघा तुम्हाला माहीतच आहे. तर तुमच्या देवघरातील गणपतीची मूर्तीसुद्धा तुम्ही या पूजेला मांडणीसाठी ठेवू शकता किंवा अगदी गणपती म्हणून सुपारी ठेवली तरी चालेल, काहीच हरकत नाही. जेव्हा तुम्ही सुपारी गणपती म्हणून ठेवत असता तेव्हा दोन विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवून त्या अक्षदा देखील अखंड असाव्यात, तुटलेले तांदूळ घेऊ नका किंवा किडलेले तांदूळ देखील घ्यायचे नाही आणि मग ती सुपारी ठेवून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाला सर्वप्रथम धूप दीप दाखवून कुंकवाचा गंध लावायचा आहे व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि मनात गणपती बाप्पांना स्म गणपती बाप्पांचं स्मरण करत नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ज्यांची कुल बघा कुलस्वामिनी कुलदेवी ही काळूबाई आहे त्यांच्याकडे त्याचा टाक नक्कीच असू शकतो किंवा मुखवटा असू शकतो किंवा फोटो असू शकतो. यापैकी काही बघा काहींना काही काही ना काही हे असू शकतं, परंतु ज्यांची कुलस्वामिनी नाही, काळूबाई नाही, त्यांच्याकडे यापैकी काहीच नसेल तर त्यांनी अगदी काळूबाईचा एक फोटो विकत आणून तो पूजेला ठेवला तरी चालतो. त्यानंतर पाटावर एक लाल कपडा टाकून त्यावर एक चौक भरायचा आहे.
चौक बघा, चौक नाही जमला तर तांदळाने एक स्वस्तिक काढलं तरी चालतं. यानंतर अकरा विड्याच्या पानावर काही साहित्य देखील ठेवायचं आहे. म्हणजेच प्रत्येक विड्याचं पानावर बघा त्या पाटावर गणपतीसमोर मांडून घ्यायचं आहे. विड्याची पानं म्हणजेच काय तर खाऊची पानं, ती देठासकट असायला हवीत. त्याचबरोबर तुटलेली किडलेली पानं घेऊ नका. यानंतर या अकराही पानावर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं, एक सुपारी, एक हळकुंड, एक बदाम, एक खारीक, एक वेलची, एक लिंबू, एक खोबऱ्याचा छोटासा तुकडा, त्याचबरोबर दोन हिरव्या बांगड्या, एक फूल असं प्रत्येक अकरा पानांवर ठेवायचं आहे. म्हणजे या प्रत्येक बघा वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला अकरा सुपाऱ्या, अकरा रुपये, अकरा बदाम, अकरा हळकुंड लागतील, अकरा खारीक, अकरा वेलच्या, अकरा लिंब लागतील. यानंतर कलश स्थापना करायची असते आणि ती या संपूर्ण पूजेची प्राण असते. इतर व्रत वैकल्यांप्रमाणे आपण ज्याप्रमाणे भरतो त्याचप्रमाणे कलश आपल्याला भरायचा आहे. नंतर मधोमध तांदळाच्या राशीवर हा कलश स्थापन करावा. ज्यांच्याकडे काळूबाईचा फोटो किंवा टाक काहीच नसेल त्यांनी या कलशालाच आपल्या काळूबाईचं दिव्य स्वरूप मानलं तरी चालेल. यामध्ये फक्त इतर व्रत वैकल्यांच्या तुलनेने विड्याची पानं आणि साहित्य जास्त लागणार आहे. नाहीतर आपण जे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतो अगदी तसंच पूजा मांडणी आहे. तर यानंतर तुम्ही धूप दीपाने त्यानंतर या संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. त्या त्याचबरोबर दिवसभरात उपवास करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी देवीची ओटीसुद्धा भरू शकता किंवा हे शक्य नसेल तर एका कोणत्याही मंगळवारी ओटी भरू शकता. अकरा मंगळवार अशाच पद्धतीने पूजा मांडणी बघा जी आहे ती मांडणी करायची आहे आणि व्रत देखील करायचं आहे. तर तुम्ही या व्रतामध्ये फलाहार घेऊ शकता व रात्री उपवास जेवण करून सोडायचा आहे. प्रत्येक मंगळवारी ही पूजा मांडत असताना तुम्हाला बघा पूजा साहित्य फक्त जे हेच बदलायचं आहे की जे साहित्य खराब होऊन जाईल, जसं की पानं आहेत, लिंब आहेत, फुलं आहेत. बघा मंगल कलशा कलश जो आहे तो बुधवारी उचलला की तुमच्या देवघराजवळ ठेवून द्यायचा आहे. प्रत्येक मंगळवारी त्यातील पाणी बदलायचं आहे आणि परत कलश स्थापना करायची आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारी कसं बघा पूजा झाली की नारळ बाजूला काढून ठेवतो व पाणी ओतून देतो, पण या मंगळवारच्या व्रताला असं करायचं नाही. मंगळवारी पूजा करून झाल्यानंतर बुधवारी आपल्याला फक्त तसाच तो कलश जो आहे तो ठेवायचा आहे व पुढच्या मंगळ मंगळवार जो येतो त्या मंगळवारी ते पूजा मांडताना त्यातील पाणी जे आहे ते बदलून घ्यायचं आहे.
हे पाणी बदलताना तुळशीला न टाकता इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर दिवसभर व्रत करत असताना देवीच्या नामाचा जप जरूर करायचा आहे. जप नाही जमला तर बघा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके हे देखील तुम्ही म्हणू शकता. बघा, त्याचबरोबर तुम्ही स्फटिकाच्या माळ जर असेल तर त्यावर देखील तुम्ही जप करू शकता. उपवास सोडताना तुम्हाला सकाळी नैवेद्यामध्ये तांदळाच्या ज्या काही साळी ठेवलेल्या आहेत ना, त्या त्या बघा त्या साळी आणि गूळ ठेवला होता तो सर्वात आधी तो खायचा आहे. इतरांनी बघा इतरांनाही तुम्ही दिला तरी चालतो, परंतु आधी तो तुम्ही खायचा आहे आणि नंतर इतरांना द्यायचा आहे. मग त्याचबरोबर हे व्रत सुरू असताना मध्येच जर मासिक धर्म आला तर तो मंगळवार सोडून पुढचे कंटिन्यू करायचा आहे. या पद्धतीने पूजा केली की उपवास केला तर बघा, जेव्हा पूजेचे तुमचे जेव्हा अकरा मंगळवार पूर्ण झाले तेव्हा तुम्ही शेवटच्या मंगळवारी अकरा महिला किंवा कुमारिकांना बघा बोलावून त्या त्यांची बघा त्यांना हळद कुंकू लावा. तुमची इच्छा असेल तर एखादी भेटवस्तू देखील तुम्ही देऊ शकता. म्हणजेच काय तर मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करतो ना, सेम त्याचप्रमाणे करायचं आहे. आपण ज्या महिलांना घरी बोलावतो त्या काळूबाईचेच एक रूप बघा मानून आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. फक्त यामध्ये पोथी द्यायची नसते. तुम्ही जर मनोभावे हे व्रत केलं तर तुम्हाला अकरा मंगळवार मंगळवारच्या आतच देवी तुमची नक्कीच इच्छा पूर्ण करेल. श्रद्धा ठेवून जी व्यक्ती हे व्रत करतो, उपवास करते, त्याची इच्छा काळूबाई नक्कीच पूर्ण करते. बघा, तिच्या नव नवसाला पावणारी काळूबाई ती सर्वांच्याच इच्छा पूर्ण करते. अगदी श्रद्धेने विश्वास ठेवून जी व्यक्ती हे व्रत करतो, उपवास करतो, त्याच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय काळूबाई राहत नाही. नवसाला पावणारी अशी ही काळूबाई सर्वांच्या इच्छा पूर्ण करू. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.